मित्रांनो, जो मनुष्य स्वतःच्या मनावर विजय मिळवतो तोच खरा योद्धा असतो. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला युद्धभूमीवर हेच शिकवलं होतं. पण ही शिकवण केवळ अर्जुनापुरती मर्यादित राहिली नाही. या शिकवणीचा प्रत्यय आपल्याला इतिहासात पुन्हा एकदा दिसतो, जेव्हा एक छोटासा मुलगा अस्पृश्यतेच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे वाटचाल करत होता. आणि हा मुलगा म्हणजेच भारतरत्न, संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एका अशा समाजात जन्म जिथे पाणी प्यायलाही परवानगी नव्हती, शाळेत वेगळं बसावं लागायचं आणि माणूस म्हणून वागवणं तर दूरच. परंतु मन स्थिर होतं, हेतू स्पष्ट होता, ज्ञान मिळवायचं, स्वतःसाठी नाही तर संपूर्ण समाजासाठी. संस्कृतमध्ये म्हणतात योगस्थ कुरु कर्माने, म्हणजेच स्थिर चित्ताने कर्म करत राहा. भगवान श्रीकृष्ण सांगतात, मन स्थिर ठेवलं तर यश तुमचं होतं. हेच बाबासाहेबांनी सिद्ध केलं. Columbia University, London School of Economics, संविधान निर्माण, श्रम मंत्रालय या सगळ्या गोष्टी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आयुष्यात केलेली मोठी ऐतिहासिक आणि जबाबदारीची कामं होय. ते जे काही करायचे ते अत्यंत स्थिर चित्ताने आणि समाजाच्या हितासाठी करत होते. शिक्षण घेणं, संविधान लिहिणं, मंत्रिपद सांभाळणं या सगळ्या गोष्टी त्यांनी कोणत्याही अडचणींना न घाबरता शांतपणे आणि आत्मविश्वासाने पार पाडल्या. कारण त्यांचं ध्येय एकच होतं, समाजासाठी काहीतरी चांगलं करायचं. महाभारतात अर्जुनाचं मन युद्धात गोंधळलेलं होतं. तो म्हणतो, हे कृष्णा, हे युद्ध नको, हे आप्त आहेत, हे स्नेही आहेत. पण कृष्ण म्हणाले, हे अर्जुना, तू तुझं कर्म कर, तुझा हेतू धार्मिक आहे, त्याचं पालन कर. डॉक्टर बाबासाहेबांचं जीवन म्हणजे कर्मावर निष्ठा ठेवण्याचा जिवंत संदेश आहे. कधी वाटतं आपल्या आयुष्यात खूप अडचणी आहेत, मन शांत राहत नाही, यश मिळत नाही, मग डॉक्टर बाबासाहेबांचं जीवन बघा आणि स्वतःला विचारा, मी का थांबतोय? जर बाबासाहेबांसारखा माणूस अशा कठीण परिस्थितीतही स्वतःवर विश्वास ठेवून देश बदलू शकतो, तर आपणही आपल्या छोट्याशा आयुष्यात मोठे बदल घडवू शकतो. फक्त एकच गरज आहे, आपलं मन स्थिर असायला हवं, आपल्या कर्मावर विश्वास हवा आणि आपला हेतू शुद्ध असायला हवा. मित्रांनो, अर्जुनाला गीता मिळाली, बाबासाहेबांना बुद्धाचे धम्मविचार. दोघांनीही स्वतःचा मार्ग शोधला. आज आपली वेळ आहे आपला मार्ग शोधण्याची, आपल्या मनावर विजय मिळवण्याची. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, असा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे.
जर ही प्रेरणा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी विचारांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.